Vidyabharati English medium school Digras, वर्ग एक ते दहा साठी प्रवेश सुरू. एनईपी दोन हजार वीस नुसार परिपूर्ण अभ्यासक्रम, एनसीईआरटी रचनाबद्ध. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत शाळेतच कोचिंग क्लासेसची सुविधा. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बस सुविधा उपलब्ध. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता आजच वर्ग एक ते दहा करिता प्रवेश घ्या. संपर्क विद्याभारती इंग्लिश मीडियम स्कूल, साई लीला नगरी, नवीन बसस्थानक, दिग्रस. मोबाईल नंबर हेमंत दुबे त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस, नितीन राऊत अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उन्हाची दाहकता लक्षात घेऊन दिग्रस येथे सकाळपासूनच मतदारांच्या रांगा. बोहल्यावर चढण्याआधी नवरदेवाने केले मतदान, तर प्रत्येक मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त. लोकसभेच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला सकाळी सुरुवात झाली. यवतमाळ वाशिम लोकसभेमधील दिग्रस या शहरात उन्हाची दाहकता लक्षात घेता नागरिक मतदान करण्याकरिता सकाळी सात वाजतापासूनच मतदान केंद्रावर पोहोचले. तर शहरातील बापूनगर मतदान केंद्रावर बोहल्यावर चढण्याआधी संजय शासवार या युवकाने मतदान केले. तर याच लग्नातील सर्व वऱ्हाडींनी सकाळीच मतदान केले. नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी शास्त्रीनगर येथील मतदान केंद्रावर सहपरिवार मतदान केले. तर अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान यांनी वन परिक्षेत्र कार्यालय येथे सहपत्नीक मतदान केले. दिग्रस तालुक्यातील एकशे पस्तीस मतदान केंद्रावर मतदान शांततेने पार पडावे व नागरिकांना निर्भीडपणे मतदान करता यावे याकरिता पोलीस बंदोबस्त तैनात केल्याचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी म्हटले.
पोलीस स्टेशन दिग्रस हद्दीमधील संपूर्ण दिग्रस तालुक्यामध्ये एकशे पस्तीस बूथवर आज लोकसभा निवडणुकीचे मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पोलीस प्रशासन संपूर्ण बंदोबस्तासह तयारीसह सज्ज आहे. बूथ बंदोबस्त आहे, शंभर मीटरच्या आतमधील बंदोबस्त आहे, सेक्टर पेट्रोलिंग आहे, रिझर्व्ह क्यू आर टी आणि एस आर पी एफचा बंदोबस्त तैनात आहे. ही लोकसभा निवडणूक अत्यंत शांततेने पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन अतिशय दक्षतेने काम करत आहे. Thank you.
Afzal Khan, Rishikesh हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.